महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या खळबळ माजली आहे, कारण शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यातील राजकीय संघर्ष आता पुन्हा एकदा तीव्र झालाय. होय, आज Amravati मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या विभागीय मेळाव्यात मोठी घडामोड घडणार असून Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेला आणखीन एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, असा ठाम दावा देखील शिंदे गटाचे नेते आणि मंत्री Uday Samant यांनी केलाय. यावेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील काही पदाधिकारी आज शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत असं सामंत यांनी म्हटलंय. मात्र दुसरीकडे आमदार Sanjay Gaikwad यांच्या मेळाव्यातील अनुपस्थितीमुळे ते पक्षात नाराज आहेत का असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित झालाय. त्यामुळे या सर्व घडामोडींचा आपण सविस्तर आढावा घेऊच. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज Amravati मध्ये शिवसेना शिंदे गटाचा विभागीय मेळावा आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्याला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, मंत्री संजय राठोड आणि उद्योग मंत्री Uday Samant यांच्यासह शिंदे गटाचे अनेक प्रमुख नेते उपस्थित होते. या मेळाव्यात बोलताना Uday Samant यांनी एक मोठा खुलासा केलाय. त्यांनी सांगितलंय की Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेतील काही प्रमुख पदाधिकारी आज शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. यापूर्वीही शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते आणि पदाधिकारी शिंदे गटात सामील झालेत. त्यामुळे ठाकरे गटाला सातत्याने धक्के बसत असून शिंदे गटाची ताकद आपल्याला वाढताना दिसते. विशेषतः आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या घडामोडींना आणखीनच महत्त्व मिळत आहे. एकीकडे या मेळाव्याला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, मंत्री संजय राठोड, मंत्री Uday Samant यांची उपस्थिती असली तरी मात्र दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे आमदार Sanjay Gaikwad हे या मेळाव्याला उपस्थित नसल्याने Sanjay Gaikwad हे पक्षावर नाराज असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. यावर स्पष्टीकरण देताना Uday Samant यांनी मोठा खुलासा देखील केलाय. ते म्हणाले, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील काही पदाधिकारी आज आमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. त्या कार्यक्रमात बुलढाण्यात Sanjay Gaikwad आहेत असं Uday Samant यांनी म्हटलंय. त्यामुळे आज आता आणखीन एक मोठा धक्का हा शिवसेना ठाकरे गटाला बसण्याची शक्यता आहे. शिवसेना पक्षात पडलेल्या फुटीपासून ते आतापर्यंत अनेक नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी Uddhav Thackeray यांची साथ सोडत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळे राज्यात शिवसेना शिंदे गटाची ताकद वाढली आहे. तुम्हाला माहित असावं म्हणून सांगते, मंत्री Uday Samant यांनी यापूर्वी दावा केला होता की येत्या नव्वद दिवसात ठाकरे गटातील दहा ते बारा नेते शिंदे गटात प्रवेश करतील. यामुळे एका बाजूला ठाकरे गटाची शक्ती कमी होत असल्याचं चित्र आहे, दुसरीकडे ठाकरे गटानेही काही नेत्यांना पक्षात सामील करून घेतलंय.
दरम्यान पुढील काही महिन्यांमध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. यामध्ये राज्यातील अनेक प्रमुख महापालिका निवडणुकांचा देखील समावेश आहे. त्यामुळे या निवडणुकांपूर्वी पक्षाला लागलेली गळती रोखण्याचं मोठं आव्हान आता उद्धव ठाकरेंसमोर असणार आहे. शेवटी एक लक्षात घ्या, महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यातील राजकीय लढाई आता आणखीनच तीव्र झाली आहे. Amravati मेळाव्यात Uday Samant यांनी केलेल्या दाव्यामुळे ठाकरे गटाला पुन्हा एकदा धक्का बसण्याची शक्यता आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी या घडामोडींचा परिणाम काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.